नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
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 हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
सहाय्यक कामगार आयुक्त.
हाय हाय.
सहाय्यक कामगार आयुक्त.
हाय हाय.
सहाय्यक कामगार आयुक्त.
हाय हाय.
काय सांगणार दादा, तुम्ही आज झोपा काढून आंदोलन केलेले आहेत, नेमका काय मागण्या आहेत तुमच्या आणि कशा संदर्भात हा पुकार केलेला आहे?
आम्ही खानदेश रेल्वे माल धक्का कामगार संघटनेच्या वतीने इथं झोपाकाढ आंदोलन करतो आहे, कारण बरेचसे दिवस होऊनसुद्धा आमचे पगार वेळोवेळ होत नाही आहे. त्यानंतर 10 महिने होऊनसुद्धा आमच्या हमालांवर जी 6 टक्क्याने भाववाढ झाली आहे तीसुद्धा आम्हाला ती आजपर्यंत लागू करून दिली नाही जात आहे. 10 महिने होऊनसुद्धा सहाय्यक कामगार आयुक्तांना वारंवार आम्ही सांगून, कित्येक वेळा फोनवर, कित्येक वेळा त्यांना समक्ष भेटून, त्यांच्या हे संपूर्ण गोष्ट त्यांच्या निदर्शना आणून सुद्धा त्यांनी आम्हाला ही भाववाढ आजपर्यंत लागू करून दिली नाही. फक्त आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन ते देत आले आहे आणि आम्हाला सांगतात की आज करतो, उद्या करतो, पण कुठल्याही प्रकारच्या आज तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारच्या आमच्या म्हणण्यावर त्यांनी दखल घेतली नाही. त्याकरता आम्ही आज हे आंदोलन करतो आहे. आणि त्यानंतर 8 नंबर टोळीचे 28 टोळ्यांपैकी कुठल्याही मुकदमाला मुकदमीचा हा आदेश देण्यात आलेला नाही. पण जो मुकरदम, जो असा व्यक्ती जो मजुरांवर अन्याय करतो, अत्याचार करतो, अशा व्यक्तीला मुकरदम बनवण्यात आले आहे. त्याकरिता आम्ही हे आंदोलन करत आहेत. आणि जर का आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सोमवारी आम्ही आमरण उपोषण करू, याची सहाय्यक कामगार आयुक्त यांनी नोंद घ्यावी.
प्रमुख मागण्या काय आहे तुमच्या?
जो 8 नंबर टोळीचा जो आदेश आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्यानंतर जी मजुरीमध्ये भाववाढ झाली आहे 6 टक्क्याने, ती आम्हाला तात्काळ लागू करण्यात यावी. आणि त्यानंतर आमच्या जे सचिव आहे, सहाय्यक कामगार सचिव, ते सुद्धा आमच्या कुठल्याही प्रकारचे कॉल उचलत नाही ते. आणि आम्ही जेव्हा त्यांना कॉल करतो कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडून रिस्पॉन्स दिला जात नाही. आणि माथाडीमध्ये जर का आलो तर माथाडीतले लोक म्हणतात की इथं साहेब उपलब्ध नाही आहे. मग साहेब उपलब्ध नाही, आम्ही गरीब लोक कोणाकडे न्याय मागण्यासाठी जाणार? दसरा जवळ असल्या कारणाने आमच्या गरीब आम्हाला म्हणजे उपासमारीची वेळ आली आहे. आणि तसंच आमच्या रेल्वे माल धक्क्यावर काम कमी असल्यामुळे आमच्या हमालांवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी पण आमच्या हमालांवर कुठल्याही प्रकारचे जे पगार आहे आज तारखेपर्यंत त्यांना जे पगार आहे ते मिळत नाही आहे. मग आमच्या गरीब कुठे जाणार? काही नाव वगैरे?
नाव काय दादा तुमचं?
मी खानदेश रेल्वे माल धक्का माथाडी कामगार संघटना सचिव विशाल अजय सुरवाडे.